आता ही झाली फ्रंट साईड आणि आपल्याला आता बॅक साईड पण बघायची, त्याच्या अगोदर आपण कटिंग करून घेऊ. आता कटिंग करताना चारही पदर सोबतच कटिंग करायचे. हे मागचे पुढचे आपण चार पदर पूर्ण कट केलेत. त्याच्यानंतर आपल्याला हा बोटनेकचा आकार कट करून घ्यायचा आहे. इथून दोन तुकडे करून घ्यायचे. तर आता आपण एक इंचावरच मार्किंग करू, म्हणजे एक इंचच कट करू. तुम्हाला डीप पाहिजे असेल तर तुम्ही दीड इंचावर कटिंग करू शकता. तर इथं मी कट करून ठेवलाय, म्हणजे मागचं आणि पुढचं सेम अंतर येईल. तर आपल्याला काय करायचं, आता पुढचा भाग आहे तो काढून घ्यायचा. इथं आपण एक इंच वाढवलं होतं, इथं निशाण करून ठेवायचंय अशा प्रकारे. आता पुढचा भाग वेगळा करायचा आणि मागचा भाग वेगळा करायचा. आता आपल्याला पुढचा आकार आहे हा अर्धा इंचाचा, तो कट करून घ्यायचा आहे. हा झाला अर्धा इंचाचा आकार कट. त्यानंतर आपल्याला प्रिन्स कटचा आकार कट करून घ्यायचा आहे. आता जो पॉइंट आहे हा कट करून ठेवायचा, म्हणजे जोडता वेळेस हे प्रॉब्लेम येत नाही. दोन्ही पॉइंट येते एकावर एक बरोबर जोडता येतात, असे समोरासमोर आले पाहिजेत. आता हा मधला टक्स आहे तो कट करून टाकायचा आपल्याला. आता आपण बॅक साईडला डिझाईन तयार करू. आता इथं आपण एक इंचावर निशाण केलं होतं, तर आपल्याला हा चौकोन सरळ खाली न्यायचा आहे. जी मागच्या गळ्याची उंची आहे ती कस्टमरची आहे अकरा, म्हणजे शिवून साडे दहा आहे, तर अर्धा इंच शिलाईसाठी असा अकरा आपल्याला लावून घ्यायचंय. तर हे बघा इथं पूर्ण उंची साडे दहाचा गळा आणि अर्धा इंच शिलाईसाठी, तर अकराचा गळा लावलाय. आकार द्यायचा त्यासाठी इथं साडेतीन इंचाची रुंदी लावून घ्यायची आहे आणि हा चौकोन येतो असा याच्यावर आणून मिळवायचा साडेतीन वरती. आता याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. इथे दोन अडीच इंच एकत्र सोडून द्यायचे, आपण अडीच इंच सोडू, दोन अडीच इंच सोडून द्यायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे.
तुम्हाला किती डीप ठेवायचा आहे तेवढा तुम्ही डीप आकार द्यायचा आहे. आता वरती हा बंद गळा येणार आहे आणि आतमध्ये डिझाईन येणार आहे, ती अस्तरला येणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला जो पाहिजे ती डिझाईनचा तुम्ही आकार द्यायचा आहे. इथं मी हा आकार देऊन घेतलाय आणि छान वाटतोय. तर आता काय करायचं, आपल्याला अगोदर ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज कटिंग केल्यानंतर मग हा अस्तरचा आकार आहे तो कटिंग करायचा आहे. ह्या साईडला बाही येणार आहे, ह्या साईडला पाठीचा भाग येणार आहे आणि बाकीचे जे, अ, समोरचे भाग आहेत ते इकडे समोर येणार आहेत. पण याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, बाही कटिंग करून घ्यायची. तर बाही लांब बाही आहे आणि बाहीची उंची आहे दहा, तर दहा मध्ये पाऊण इंच शिलाईसाठी तुमचं एक इंच जात असेल तर एक इंच तुम्ही घ्या. आणि आपल्याला आता काय करायचं, चार पदरी घडी करून घ्यायची आहे बाहीची अशा प्रकारे. आता जसं मी तुम्हाला बोलते छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये एका भागामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी आपला एक भाग येतो आठ, म्हणजे छातीचा एकचा चौथा भाग येतो आठ, हे बघा. आणि अर्धा इंच शिलाईसाठी तर साडेआठ घ्यायचं होतं पण इथं बसत नाहीये, तर थोडासा जॉईंट द्यायचं किंवा ऍडजस्ट करून घ्यायचं. तर इथं आठची घडी बसतीये आणि पूर्ण उंची आहे दहा, दहा मध्ये पाऊण इंच शिलाईसाठी तर पावणे अकराची मी उंची लावून घेते. तर ही झाली घडी आणि ही झाली पूर्ण उंची बाहीची. तर बाहीचा आकार देण्यासाठी म्हणजेच मोकळ्या बाजूला म्हणजेच मुंड्यामध्ये निशाण करायचंय अडीच इंचावरती आणि नंतर आपल्याला ह्या अडीच इंचावरती आकार द्यायचाय. हा झाला पहिला आकार म्हणजेच बॅक साईडचा आणि आता आपल्याला फ्रंट साईडचा आकार द्यायचा आहे. तर हा झाला पुढचा आणि हा झाला मागचा, म्हणजे हा पुढचा झाला. तर ही आपली बाही तयार झाली आहे. आता आपल्याला कटिंग करायच्या अगोदर काय करायचंय, दंडघेर लावून घ्यायचा आहे. दंडघेर तुमचा असेल तो कस्टमरचा दंडघेर बारा असेल तर त्याच्या निम्म करायचंय, दहा असेल त्याच्या निम्म करायचंय. तर कस्टमरचा दंडघेर आहे दहा म्हणजेच पूर्ण दंडघेर, तर त्याच्या निम्म इथं पाच येतं आणि पाच मध्ये दीड इंच शिलाईसाठी ठेवायचंय. लाईन आहे ती क्रॉस अशी ओढून घ्यायची आणि आता आपण कटिंग करून घेऊ. इथं मध्ये कट करायचंय म्हणजे हा मध्य झाला, ही झाली बाही. आता आपल्याला पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपली बाही कटिंग झाली आहे, मागचा पुढचा भाग कटिंग झालाय बाहीचा. आणि आता आपली बाही कटिंग झाली तर आपण आता काय करू, ब्लाऊज कटिंग करून घेऊ. आता बघा ही डिझाईन आहे ती दोन्ही साईडला ह्या बाजूनी येते, ह्या साईडला ही मधी नाहीये, मधी असती तर याला इकडच्या साईडला किंवा इकडं जॉईन करायची गरज नव्हती, म्हणजे जॉईन द्यायची गरज नव्हती बाहीला. पण आता आपल्याला काय करायला लागेल, ह्या साईडला जॉईन द्यायला लागेल, कारण ह्या साईडला कटिंग होऊन जाणार आहे आणि इकडे ह्या साईडला कपडा शिल्लक आहे, पण ह्या साईडला कपडा शिल्लक नाही. तर आता कसं ठेवायचं ते पण दाखवते. आता ह्या डिझाईन पासून खाली अर्धा इंच सोडून द्यायचं शिलाईसाठी. हे बघा अशा प्रकारे बाही ठेवून घ्यायची. आता इकडे तो आपल्याला जॉईंट द्यायला लागेल ह्या साईडला थोडासा, आणि ह्या साईडला जॉईंट द्यायची गरज नाही. म्हणजे इथं आपल्याला काय होतं, अर्धा इंच कमी होतं, तर अर्धा इंच कपडा वाढवून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला एक इंचाचा जॉईंट द्यायला लागेल. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊ अगोदर. आता तुम्ही म्हणता ना एवढा एक्स्ट्रा कपडा का कट केला, कारण ज्यावेळेस आपण इथं फोल्ड करतो तेव्हा अस्तर परफेक्ट होतं आणि हा कपडा तो कमी पडतो, त्यासाठी थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा आहे ब्लाऊज कटिंग करता वेळेस. आता ही झाली आपली बाही कटिंग, हिला साईडला ठेवून घेऊ. आता आपल्याला ह्या साईडला पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ऍडजस्ट होत नाही, बसत नाही, त्याच्यासाठी इथं बघा असा फोल्ड करायचा आहे, जेवढा पाठीचा भाग आहे तेवढाच फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरती पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे ऍडजस्ट करता आलं पाहिजे. घडी बसते का बघायची अगोदर. आपण काय केलं, बाहीला एक्स्ट्रा कपडा कटिंग केला. इथे एक्स्ट्रा कटिंग करायचं नाही, कारण आपल्याला परफेक्ट कटिंग करायचंय, कारण हा वरचा गळा आहे, म्हणजे जो ब्लाऊजचा गळा आहे तो बोटनेक आहे, तर तो परफेक्ट कटिंग आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला परफेक्ट कटिंग करायचंय. आता हा आपला परफेक्ट कटिंग झालाय ब्लाऊज. आणि आता आपल्याला काय करायचंय, याच्यामधली डिझाईन आहे ती कट करून घ्यायची.
तर हे बघा, ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करू त्यावेळेस असा येईल, वरचा गळा बंद आणि आतमध्ये येईल डिझाईन, अशा प्रकारे येईल. तर हा झाला आपल्या पाठीचा भाग कटिंग आणि खूप सुंदर आलाय, शिवल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. पाठीचा भाग कटिंग म्हणजे बॅक साईड कटिंग झाली, ही बाही कटिंग झाली आणि आता आपल्याला फ्रंट साईड कटिंग करायची. आता आपल्याला हा गळा आहे वरचा बोटनिकचा, तर तो परफेक्ट कटिंग करून घ्यायचा, जसा बॅक साईडला केला होता तसा. तर हे बघा, हा झाला पुढचा म्हणजे फ्रंट साईडचा बोटनिक तयार आहे. तसाच कटिंग केलाय, याच्यामध्ये काही फरक केला नाही, सेम टू सेम तसाच ठेवून कट करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचंय, ह्या अस्तरची डिझाईन आहे ही कटिंग करायची. हे बघा, अशा प्रकारे पुढच्या साईडचा भाग पण कटिंग झालाय, म्हणजेच आतमध्ये डिझाईन आणि वरती बोटनिक येणार आहे. बॅक साईडला पण तसंच, बॅक साईडला पण वरती बोटनिक येणार आहे आणि आतमध्ये अस्तरला डिझाईन येणार आहे. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचंय. तर ही झाली आपली फ्रंट साईड कटिंग म्हणजेच पुढचा भाग कटिंग. आणि आता आपली काय राहिली आहे फक्त कटोरी, म्हणजे प्रिन्स कटची कटोरी राहिली आहे. आणि जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तर मग असं मॅचिंग नेट वगैरे आणायला लागतं. तर हे मला कस्टमरने आणून दिलं होतं नेट, पण मला वापस देईल. तर बघा, मी याच्यातच ऍडजस्ट केलाय ब्लाऊज. जर ऍडजस्ट करता आलं तर किती छोटा ब्लाऊज पीस असला तरी पण ऍडजस्ट करता येतं, फक्त आपल्याला अं, थोडंसं मेहनत घ्यायला लागते त्याच्या मागं. म्हणजे जर मेहनत केली मनापासून, जर इमानदारीने जर काम केलं तर शंभर टक्के असं ऍडजस्ट करता आलं तर शंभर टक्के ब्लाऊज बसतो कमी ब्लाऊज पिसामध्ये. आणि कस्टमरचे पण पैसे वाचतात आणि आपल्याला थोडा त्रास होतो पण कस्टमर खुश होतो. कारण आता हा बघा, याच्यामध्ये आणि ह्या कपड्यामध्ये खूप फरक आहे. याला शायनिंग नाहीये आणि याला शायनिंग आहे. तर छोटा असल्यामुळे बसलाय, मोठी साईज असेल तर ऍडजस्ट करायला लागला असतं, लावायला लागला असता तुकडा किंवा तो पुढच्या साईडला वापरायला लागला असता, पण याला गरज नाही पडली. हे बघा, याच्यामध्ये पण आपण ऍडजस्ट केलं याला आणि हा बसलाय.
तर ही झाली कटोरी म्हणजे प्रिन्स कट कटोरी आणि ही पण कटिंग झाली आपली. डायरेक्ट अशा नेटच्या ब्लाऊज मध्ये डायरेक्ट कप टाकू नका आणि जर टाकायचे असेल तर हा कपडा आहे तो डबल वापरा, फक्त स-, समोरच्या बाजूला म्हणजे फ्रंट साईडला. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज कटिंग झालाय. आणि आता जो उरलेला अस्तर आहे, हे बघा हा अस्तर उरलाय, तर याच्यामध्ये आपल्याला काच बटन पट्ट्या, याला मी पुढच्या साईडलाच हुक करणार आहे. तर याला काच बटन पट्ट्या याच्यामध्ये निघतील, पाठीच्या पट्ट्या आणि गळ्याच्या पट्ट्या. ही लेस आहे, याच्यावरती मी फक्त बोटनेकचा जो आकार आहे त्याच्यावरती लेस लावणार आहे. जर व्हिडिओ काढायला शक्य झालं तर मी याचा व्हिडिओ शूट करीन, स्टिचिंग कसं करते ते. आणि जर मला वेळ नाही मिळाला किंवा नाही व्हिडिओ काढता आला तर टेन्शन घेऊ नका. नेक्स्ट ब्लाऊज ज्यावेळेस असं येईल माझ्याकडे त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच शिवून दाखवीन किंवा स्टिचिंग करून दाखवीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.